नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Manyug Audiocity. इथे प्रत्येक शब्द तुमच्या मनाला स्पर्श करतो आणि प्रत्येक पुस्तक तुमच्या आयुष्यात नवा बदल घेऊन येतं. आज आपण बोलणार आहेत अशा विषयावर ज्यामुळे लाखो लोकांनी त्यांच्या जीवनात खराखुरा बदल घडवून आणलाय. हा विषय आहे छोट्या सवयी मोठा बदल. होय, हे ऐकायला जसं सोपं वाटतं तसंच ते प्रभावी आहे. भाग 1, सवयींचं गुपित. का आणि कशासाठी? आपण प्रत्येक दिवस काही कृती अशा करतो ज्या आपल्याला अगदी नैसर्गिक वाटतात. उदाहरण, सकाळी उठून दात घासणे, मोबाईल चेक करणे, चहा घेणे, या सगळ्या सवयी आहेत. जेम्स क्लिअर या लेखकाने ऑटोमिक हॅबिट्समध्ये सांगितलं आहे की you do not rise to the level of your goals, you fall to the level of your systems. म्हणजेच आपली उद्दिष्टे कितीही मोठी असली तरी आपले रोजचे नियम, सवयी आणि पद्धतीचं त्या उद्दिष्टांपर्यंत पोहोचवतात. भाग 2, सुधारणा. छोटं पण दमदार. जर दररोज फक्त 1% सुधारणेचा प्रयत्न केला तर एक वर्षाच्या शेवटी तुम्ही स्वतःचा 37 पट चांगला आवृत्ती होऊ शकता आणि जर 1% वाईट वळण घेतली तर अगदी शून्यावर पोहोचू शकता. म्हणून मोठ्या गोष्टी एकदम करणं अवघड असतं, पण लहान सातत्यपूर्ण सवयी केल्या तर मोठा बदल अटळ असतो. उदाहरण, दररोज 5 मिनिटांचं वाचन, सकाळी एक ग्लास पाणी, दिवसात एक आभार प्रदर्शनाचा विचार. भाग 3, ओळख आधारित सवयी. तुम्ही कोण व्हायला हवंय? अनेकदा आपण म्हणतो, मी रोज योगा करणार, मी दररोज लिहिणार, पण हे सगळं शॉर्ट टर्म होतं. पण जर तुम्ही तुमच्या ओळखीवर लक्ष केंद्रित केलं, म्हणजे मी एक आरोग्यप्रेमी व्यक्ती आहे, मी एक शिस्तबद्ध लेखक आहे, तर तुमचं वागणं, निर्णय, सवयी सगळं त्याच ओळखीशी जुळून येतं. प्रत्येक कृती ही जणू तुम्ही कोण आहात याला मदत देण्यासारखी आहे. भाग 4, हॅबिट लूप, सवयींचं चक्र. सवयी तयार होतात एक सायकलप्रमाणे. याला म्हणतात क्यू, क्रेव्हिंग, रिस्पॉन्स, रिवॉर्ड. एक संकेत, सकाळचा गजर, ताजेतवाने वाटण्याची इच्छा, कृती योगा, शांत सकारात्मक सुरुवात. जर नवीन सवयी तयार करायच्या असतील तर त्या आधीच्या सवयींशी जोडा. सूत्र लक्षात ठेवा. उदाहरण, मी ब्रश केल्यानंतर एक ग्लास पाणी पिणार, मी चहा घेतल्यावर 5 मिनिट ध्यान करणार. भाग 5, छोट्या पावलांची जादू.
या पुस्तकात एक सोपं पण प्रभावी तत्व लिहिलंय. सवयी अशा बनवा ज्या स्पष्ट असाव्यात. उदाहरण, रिमाइंडर लावा. सोप्या असाव्यात, 2 मिनिटांच्या नियमाने सुरू करा. आकर्षक असाव्या, संगीत लावून व्यायाम. संतोषजनक असाव्यात, उदाहरण, टिक मार्क किंवा ट्रॅकर. या चार गोष्टीमुळे सवयी हव्या त्या प्रकारे टिकतात. भाग 6, सवयी आणि आयुष्य. तुटक का टिकणाऱ्या? काही लोकांची सवयी टिकतात आणि काहींना ते जमतच नाही. फरक आहे सिस्टममध्ये आणि माइंडसेटमध्ये. जर सवय कंटाळवाणी, अवघड वाटली, ती तुटते. पण जर ती तुमच्या रोजच्या जगण्यात सहज मिसळली तर ती तुमच्या आयुष्याचा भाग बनते. म्हणून सवयींचं गमक आहे छोट्या पण अर्थपूर्ण कृतीत, ज्यांनी आज काय केलं याचा परिणाम उद्या दिसतो. शेवटचं मनापासून सांगणं. मित्रांनो, मोठे बदल एकाच रात्री होत नाही, पण रोजच्या एक एक छोटा पाऊल तोच तुम्हाला यशाच्या मार्गावर नेतो. आज एकच गोष्ट लक्षात ठेवा, छोट्या सवयी मोठा बदल. तुमची प्रत्येक कृती, प्रत्येक विचार, प्रत्येक सवय ही तुमच्या आयुष्याला घडवत असते. ही ऑडिओ बुक समरी तुम्हाला आवडली असेल तर Manyug Audiocity नक्की फॉलो करा. इथे अशाच प्रेरणादायक गोष्टी, आयुष्याला आकार देणाऱ्या कथा आणि जबरदस्त विचार तुमच्यासाठी घेऊन येतच राहणार. सबस्क्राईब करायला विसरू नका.